मुख्यमंत्र्यांनी मदतीच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या हाती भोपळा दिल्याबद्दल सोलापूर युवक काँग्रेसतर्फे भाजपा कार्यालयासमोर भोपळा फोडून निषेध आंदोलन करण्यात आलं.
अतिवृष्टी आणि पूरस्थितीबाबत वस्तुस्थिती मांडत खासदार प्रणिती शिंदे यांनी शासनाच्या निष्काळजी कारभारावर तसंच पूरग्रस्त आणि शेतकऱ्यांना दिलेल्या फसव्या पॅकेजबाबत उघडपणे टीका केली होती. त्यांच्या या वास्तववादी वक्तव्यामुळं भाजप नेत्यांना मिरच्या झोंबल्या, तर मुख्यमंत्री आणि भाजपचे भाडोत्री ट्रोलर यांनी त्यांच्यावर टीकेचा वर्षाव सुरू केला आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर युवक काँग्रेसतर्फे सोलापुरातील पोटफाडी चौकातील भाजप शहर कार्यालयासमोर अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी टरबूज आणि भोपळा फोडून भाजप सरकारच्या दिशाभूल करणाऱ्या कारभाराचा निषेध व्यक्त केला. सोलापूर युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे यांनी याप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आपल्याला माहित असेल, त्यांनी काल खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली. त्यांना आम्हाला एक सांगायचं आहे की खासदार प्रणिती शिंदे यांनी असं म्हणलं होतं की हा पाऊस शासनाच्या ह्याच्या निर्मितीमुळे पडला आहे. कारण असं का बोलले होते तर त्यांना सांगायचं आहे की आपण जी उपाययोजना पूरग्रस्त आणि अतिवृष्टी झाल्यानंतर जी उपाययोजना राबवायला पाहिजे होती ती योजना राबवली नाही, म्हणून आमच्या सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त भाग आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात प्रमाणे झाली होती. आणि काल आम्हाला सांगायचं आहे, काल या विविध घोषणा या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल या जिल्ह्यामध्ये करून दिलेली आहे. काल त्यांनी सांगितले की बत्तीस हजार कोटीचा पॅकेज मी महाराष्ट्राला दिलेला आहे. त्या बत्तीस हजार कोटीमध्ये तुम्हाला सांगतो दहा हजार कोटी रस्त्याला दिलेले आहेत आणि सतरा कोटी रुपये सतरा हजार कोटी रुपये विम्याचे आहेत आणि सहा हजार कोटी हे फक्त हे केंद्र शासनाचे आहेत. त्यांनी एक प्रकारे या या शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. शेतकऱ्यांना भोपळा देण्याचं काम या फडणवीस सरकारने केलं आहे. आम्ही हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना आम्ही शेतकऱ्यांना द्यावे म्हणून आम्ही मागत होतो, परंतु हे तुटपुंजी सरकार फक्त तीन आणि चार हजार रुपये हे सरकार आम्हाला देत आहे. त्यामुळे आज आम्ही भाजप कार्यालयासमोर हा भोपळा आहे, भोपळा हा भाजप कार्यालयासमोर फोडून आम्ही एक प्रकारे त्यांचा निषेध करणार आहे. आणि आमच्या खासदार प्रणिती शिंदे हे बांधा बांधावर जाऊन एक प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना एक प्रकारे मिरच्या झोंबल्या म्हणून त्या मिरच्या सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहे. आणि विविध भागात जाऊन देवेंद्र फडणवीस एक गाजराचा पाऊस पडल्यासारखा विविध घोषणा शेतकऱ्यांसाठी करत आहे. याचा निषेध म्हणून आज आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या भाजप कार्यालयासमोर आम्ही निषेध नोंदवत आहोत.
याप्रसंगी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत सरकारच्या फसव्या धोरणांचा आणि नाकर्तेपणाचा निषेध नोंदवला.
फसवणूक करणाऱ्या फडणवीस सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या फडणवीस सरकारचं करायचं काय?
शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणाऱ्या फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणाऱ्या फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणाऱ्या फडणवीस सरकारचा.
या आंदोलनात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस विनोद भोसले, तिरुपती परकीपंडला, महेश लोंढे, विवेक कन्ना, सागर उबाळे, संजय गायकवाड, महेंद्र शिंदे, सुभाष वाघमारे, सचिन पवार, यासिन शेख, आदित्य म्हमाणे, अभिजित डोलारे यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.